Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. माझ्या एवढा गडचिरोलीत फिरणारा दुसरा मुख्यमंत्री महाराष्ट्रात कोणीही नाही. या ठिकाणी विपरीत परिस्थितीत आपले सिक्युरिटी फोर्सेस चांगलं काम करत आहेत. या सुरक्षा यंत्रणेचा मनोबल वाढवणे म्हणून मी अशा आउटपोस्टवर दुर्गम भागात जात असतो. लवकरच गडचिरोलीमधून माओवाद पूर्णपणे संपुष्टात आणू असा विश्वासही त्यांनी यावेळी बोलवून दाखवलाय. आजवर गडचिरोलीचा विकास आणि विकासाची क्षमता नेत्यांच्या भाषणांमध्ये असायची, मात्र दोन हजार चौदा नंतर आम्ही प्रत्यक्ष गडचिरोलीमध्ये बदल घडवून आणले. मात्र गडचिरोलीत औद्योगिक विकास करत असताना इथले जल, जंगल आणि जमीन वाचवून आपल्याला विकास करायचा आहे. गडचिरोलीचा नैसर्गिक स्वभाव आपण बदलणार नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये एका पाळीव कुत्र्यामुळे कुटुंबातील सदस्याचे प्राण वाचले, पण कुत्र्याला आपला जीव गमवावा लागला. मध्यरात्री झोपेत असताना एक विषारी साप घरात शिरला. पाळीव कुत्र्याने त्या सापाला पाहिलं आणि जोरजोरात भुंकू लागला. कुत्र्याच्या भुंकण्याने कुटुंबातील सदस्य जागे झाले, पण तोपर्यंत सापाने कुत्र्याला अनेक वेळा चावा घेतला होता. कुत्र्याने सापाला आपल्या जबड्यात धरले आणि सापाने अनेकदा चावा घेतल्यानंतरही त्याला सोडलं नाही. सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर शुक्रवारी प्रथमच नाशिकमधील ठाकरे गटाचे प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर आले आहेत. सुधाकर बडगुजर यांच्या हकालपट्टीनंतर दत्ता गायकवाड यांची उपनेतेपदी नियुक्ती करण्यात आली होती. आज उद्धव ठाकरेंना भेटायला दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, सुनील बागुल, माजी आमदार वसंत गीते, उपमहानगर प्रमुख बाळा दराडे आणि इतर पदाधिकारी मातोश्रीवर उपस्थित होते. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा आणि सुखाचा क्षण असतो. त्यामुळेच मित्रपरिवार, नातेवाईक, सहकारी सर्वजणांच्या साक्षीने हा या आनंदाच्या सोहळ्याचे सेलिब्रेशन होत असते. गरिबांपासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाच्या जीवनात हा क्षण सदैव आठवणीत राहणारा असतो. मुलगा थोडा वाईट वागत असेल किंवा जबाबदारीने वागत नसेल तर घरचे म्हणतात याचं लग्न उरकून द्या म्हणजे सुधारेल. मात्र गडचिरोलीतील नक्षलवादी लग्न आधीच चांगल्या मार्गावर आले असून त्यांनी आत्मसमर्पण केलंय. या आत्मसमर्पण केलेल्या तेरा नक्षल युवक युवतींचा लग्न सोहळा मोठ्या उत्साहात आणि पोलिसांच्या साक्षीने संपन्न होत आहे. विशेष म्हणजे गडचिरोली पोलीस मुख्यालयात चक्क मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत येथे शुभमंगल सावधान म्हणत अक्षदा पडणार आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने राज्यात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत आमच्या दोघांपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी आपली सर्वच तयारी असल्याचे म्हटले होते. त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. त्यातच गेल्या आठवड्याभरात दोन्ही ठाकरेंच्या जवळच्या नेत्यांनी केलेल्या स्टेटमेंटमुळे पुन्हा ही चर्चा जोर धरू लागली आहे. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यासंदर्भातील प्रश्नावर भूमिका मांडली. अजित पवार यांनी पुण्यात पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरे दिली. लाडकी बहीण योजना, आगामी निवडणुका, ठाकरे बंधू एकत्र यासह बीडमधील गुन्हेगारींच्या प्रश्नावरही ही भूमिका मांडली. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. एकीकडे मनसे शिवसेना ठाकरे गट युतीच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे ठाकरे गटात आज अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. अंधेरी पूर्वमधील मनसेचे पदाधिकारी वैभव दळवी यांनी अनेक कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर जात शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. त्यासोबतच ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे यांनीही ठाकरे गटात घरवापसी केली. शिवसेना शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे यांनी पुन्हा एकदा मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी सुजाता शिंगाडे यांनी शिंदे गटावर जोरदार टीका केली आहे. विकास आणि पर्यावरण या दोन्ही गोष्टी एकत्र राहू शकतात. आदिवासी हे आपले बांधव आहेत, ते आपल्या समाजाचा एक भाग आहेत, त्यामुळे त्यांच्या समस्या आपण निश्चितपणे शासनापुढे मांडणार आहोत. त्यासाठी आमची एक कार्यपद्धती आहे. शासन आपले काम करेल. आमच्या विविध संघटनांच्या माध्यमातून स्वयंसेवकांनी वनवासी भागात खूप मोठं काम केलंय, असं ते म्हणाले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू आहेत. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे सुद्धा मनसे आणि शिवसेनेच्या युतीवर आज बोलत आहेत. त्यामुळे राज्यात या युतीची जोरदार चर्चा सुरू असतानाच मनसे नेत्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन युतीबाबतची भूमिका स्पष्ट करतानाच ठाकरे गटासमोर सर्वात मोठी अट ठरली आहे. आम्हाला दोन वेळचा अनुभव आहे, त्यामुळे आम्ही ताकही फुंकून पित आहोत. ठाकरे गटाला आमच्यासोबत युती करायची असेल तर आमच्याकडे रीतसर प्रस्ताव द्या किंवा उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांना फोन करावा, त्यानंतर राज ठाकरे काय तो निर्णय घेतील, अशी अटच मनसेंनी ठेव अशी अटच मनसेने ठेवली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता राज ठाकरेंना फोन करणार का अशी चर्चा सुरू झाली आहे.
गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. अनेक नेते आपल्या राजकीय सोयीनुसार पक्षबदल करत आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्ष, ठाकरेची शिवसेना तसेच काँग्रेस पक्षातील अनेक नेत्यांनी सत्ताधारी भाजप, अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षात प्रवेश केलाय. असे असतानाच आता बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. तेथील माजी आमदार दिलीप कुमार सानंदा हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. पुणे सोलापूरनंतर आता बीडच्या अंबेजोगाई तालुक्यातील गीता या गावातील शुभांगी संतोष शिंदे या विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. ऑप्टिकलचे दुकान टाकण्यासाठी सासरच्या मंडळींनी माहेरहून पैसे आणण्यासाठी छळ केल्याचा आरोप माहेरच्या लोकांनी केलाय. अंबेजोगाई व धारूर येथे ऑप्टिकलचे दुकान असताना तिसऱ्या दुकानासाठी वारंवार पैशांची मागणी केली जात होती. माहेरच्या लोकांनी पाच लाख रुपये देऊनही आणखी चार लाख रुपयांसाठी शुभांगी शिंदे हिचा छळ सुरू होता, असे पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. शुभांगी शिंदेचा मृतदेहाची स्वामी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात स्व स्वविच्छेदन केल्यानंतर तिच्या पार्थिवावर गीता येथे काल रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.